नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल माननीय सी पी राधाकृष्णनजी यांची भारताच्या उपराष्ट्रपती निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. भारताचे नवनिर्वाचित उपराष्ट्रपती माननीय सी पी राधाकृष्णन यांचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री जे पी नड्डाजी आणि इतर नेत्यांनी पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. उपराष्ट्रपती पदाची गरिमा वाढवण्याचे कार्य माननीय सी पी राधाकृष्णनजी करतील, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी व्यक्त केला विश्वास.
नाही, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की श्री सी पी राधाकृष्णन जे महाराष्ट्राचे राज्यपाल होते ते आता भारताचे उपराष्ट्रपती झाले आहेत. आणि ज्यावेळेस त्यांची घोषणा झाली त्यावेळेस मला विशेष आनंद झाला. याचं कारण त्यांची घोषणा करत असताना त्यांचा जो पत्ता सांगितला गेला तो मुंबई राजभवन हा पत्ता त्यांचा सांगितला गेला. त्यामुळे मुंबईतले महाराष्ट्रातले नागरिक असलेले, वोटर असलेले सी पी राधाकृष्णनजी हे देशाचे उपराष्ट्रपती झालेले आहेत. मी त्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी ज्यांनी या संदर्भात पुढाकार घेतला त्यांचे देखील मी अतिशय मनापासून आभार मानतो आणि एन डी एच्या सगळ्या घटक पक्षांचे मी आभार मानतो आणि अभिनंदन करतो की त्यांनी एक अतिशय उत्तम अशा प्रकारचे राष्ट्रपती या देशाकरता निवडले आहेत.
जम्मू काश्मीरच्या पूरग्रस्तांना भारतीय जनता प्रदेशाकडून मदतीचा हात, माननीय प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्रदादा चव्हाण यांनी माध्यमांशी साधला संवाद.
महाराष्ट्रातील सरकार देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महायुती म्हणून हे मदत करणारच आहेत याची कल्पना होती, परंतु त्या भागातील पूर परिस्थितीमध्ये ज्या अत्यावश्यक वस्तू तिकडच्या नागरिकांसाठी लागत असतात त्यासाठी नक्की कोणत्या वस्तू आपल्याला हव्या आहेत याचा सगळ्याचा थोडासा विचार केला. तिथले अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे सत शर्माजी असतील किंवा त्या भागातील अपोजिशन लीडर सुनीलजी शर्मा असतील, त्या सर्वांशी चर्चा करून त्या भागामध्ये काही टेंटची आवश्यकता होती, पाच हजार टेंट्स, तर त्या संदर्भामध्ये विचार आम्ही केला. त्याचबरोबर दहा हजार गाद्या त्या ठिकाणी आवश्यक आहेत, तर त्याचाही विचार केला. पाच हजारच्या पेक्षा जास्त त्या ठिकाणी ज्या स्वयंपाक करण्यासाठी शेगड्या ज्या आवश्यक आहेत त्या त्यांची तिथे नितांत गरज आहे असं सांगितलं, त्यामुळे त्याही बाबतीमध्ये विचार केला. त्याचबरोबर छोटे स्टोव जे आहेत त्यांचाही सांगण्यात आलं आणि वीज आणि या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी थोड्याशा अडचणीत आल्या, त्यामुळे छोटे सौरचे दिवे ज्याला म्हणतो असे पाच हजार छोटे दिवे हे त्यांनी पाठवण्यासाठी आम्हाला सांगितलं.
माननीय भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांनी नागपूर येथील दौऱ्यादरम्यान शहरातील विविध प्रमुख वृत्तपत्रांचे संपादक, कार्यकारी संपादक यांची भेट घेतली. याप्रसंगी माध्यमांच्या प्रतिनिधींशी अनेक महत्त्वपूर्ण विषयांवर सविस्तर आणि अनौपचारिक संवाद साधला. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी आज हवाई सर्वेक्षणाद्वारे हिमाचल प्रदेशातील पूरग्रस्तांच्या स्थितीची पाहणी केली. सोबतच पूरग्रस्त लोकांशी पंतप्रधानांनी संवाद साधून त्यांना धीर दिला. एक्क्याण्णव लाखापेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हफ्त्याचे वितरण झाले. लाभार्थी शेतकऱ्यांना प्रतिवर्ष सहा हजार मिळतील. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचं सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.